नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अगदी झटपट होणारं चविष्ट असं लिंबाचं लोणचं कसं बनवायचं ह्याची रेसिपी घेऊन आली आहे. इन्स्टंट लिंबाचं लोणचं खूप छान बनतं आणि अगदी झटपट असं बनवून तयार होतं. चला तर रेसिपीकडे वळूया. त्यासाठी आपल्याला लिंब जी आहेत ती लागणार आहेत. अगदी पातळ सालीची लिंब घ्यायची आहे, त्यामध्ये खूप छान रस असतो. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारचं लिंबाचं जर लोणचं भरणार असाल तर पातळ सालीवालंच लिंबाचं लोणचं घ्यायचं. तसं दाबून बघायचं म्हणजे कळतं की लिंबाचं साल पातळ आहे. त्यानंतर आपण हे ना थोडंसं गरम पाण्यामध्ये लिंबू जे आहेत ते असे मिक्स करून घेणार आहोत अगदी पंधरा ते वीस मिनटासाठी. त्यानंतर लिंबू पूर्ण थंड झाल्यानंतर ते आपण कापून त्यामधल्या बिया काढून घ्यायच्या आहेत. लिंब कापताना छान असं आपण गरम पाण्यात टाकून घेतलं, त्यामुळे रस खूप छान निघतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला हवी त्या आकारामध्ये तुम्ही लिंबू कापून घ्या आणि त्यामधल्या बिया काढून घ्या. त्यानंतर आपण ही जी लिंब आणि रस जो काढून घेतला आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि ही सगळी लिंब बारीक अशी वाटून घेणार आहोत. मी इथे पाव किलो लिंबाचा वापर करत आहे. मी आता हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हे जी जी क्वांटिटी आहे ती आपण मोजून घ्यायची आहे. आता इथे एक कढईमध्ये आपण हे जे आहे ते परतून घेणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी हे लिंबाचं आपलं मिश्रण झालं आहे, त्यामध्ये आता आपण डबल साखर टाकून घेणार आहोत किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखर जर जास्त तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जास्त साखर टाकून घेऊ शकता. हे बघा, मी इथे एक वाटी लिंबाचा जो पल्प पडलेला त्यामध्ये आपण दोन वाटी साखर टाकून आता हे साखर यामध्ये वितळून घ्यायची आहे. खूप छान आणि अगदी अप्रतिम असं हे लोणचं बनवून तयार होतं आणि अगदीच इन्स्टंट असं बनतं. चला तर आता ह्यामध्ये साखर आपली जी आहे ती चांगली वितळली आहे. ह्यामध्ये आपण मसाले टाकून घेणार आहोत. त्यामध्ये काळी मिरी पावडर टाकली आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकून घेत आहे, त्याचप्रमाणे हिंग टाकून घ्यायचं आहे, त्याचबरोबर जिरं पावडर टाकून घ्यायची, भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे. आणि आपण ह्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत, सफेद मीठ आणि आपलं जे सेंधा नमक असेल ते नमक टाकून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मी काय काय मसाले टाकले ते डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तिकडून तुम्ही बघून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तिखटपणा हवा असेल तर तुम्ही तिखट मिरचीचा देखील इथे वापर करू शकता, मिरची पावडरचा, कारण लाल काश्मीरी मिरची पावडर जी आपली असते त्याला फक्त रंग असतो, त्याला तिखटपणा कमी असतो. त्यामुळे आता हे आपण सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे एक तार होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं, जास्तीत जास्त पंचवीस मिनटापर्यंत तुम्ही हे शिजून घेऊ शकता. छान असं शिजलं जातं. हे बघा, तुम्ही बघा. आणि अगदी लो फ्लेमवरती हे शिजून घ्यायचं आहे. गॅस कुठेही फास्ट करायचा नाही, नाहीतर आपलं जे लिंबाचं लोणचं आहे ते चिकट होण्याची जास्त शक्यता असते किंवा कडक होण्याची शक्यता असते, म्हणून लो फ्लेमवरती छान असं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान रंग येतो आणि थंड झाल्यानंतर ह्याचा रंग खूप अप्रतिम असा येतो, खाण्यासाठी खूप छान लागतं. जर तुम्हाला कडवटपणा जर जाणवत असेल लिंबाचं लोणचं बनवल्यानंतर तर थोडे दिवस तुम्ही हे लिंबाचं लोणचं हवाबंद डब्यामध्ये भरून तसंच ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही हे लिंबाचं लोणचं खायला घेऊ शकता. हे बघा, आपण एक तार झाले आहे आता छान अशी लिंबाच्या लोणच्याची आपली. आणि आता आपण हे एका काचेच्या डब्यामध्ये मी हे काढून घेत आहे. हवाबंद डबा आहे, त्यामध्ये काढून घ्यायचं म्हणजे छान असं भरपूर दिवस हे लोणचं बाहेरसुद्धा टिकतं. तुम्ही जास्त दिवस टिकण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवू शकता. हे बघा, छान असं आपलं हे लोणचं बनवून तयार झालं आहे. रंगसुद्धा छान आला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा झटपट आणि सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.